नमस्कार, मी कविता कुलकर्णी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन कसं करावं आणि त्याचबरोबर सरस्वती कशी काढावी हे सुद्धा. आणि त्यासाठीच मी हा पांढरा फळा घेतलेला आहे, याच्यावर मी तुम्हाला सरस्वती काढून दाखवणार आहे. दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरातल्या मुलांच्या हाताने हे सरस्वती पूजन नक्की करा, त्यामुळे माता सरस्वतीचा आशीर्वाद आपल्या मुलांना नक्कीच मिळतो. दसऱ्याच्या या पूजेमध्ये घरातल्या सगळ्याच ग्रंथांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या शाळेत जाणाऱ्या मुलांच्या किंवा कॉलेजला जाणाऱ्या अर्थात शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या वह्या पुस्तकांची सुद्धा पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर पाटीवर सरस्वती काढायची आहे किंवा एखाद्या कागदावर काढली तरी चालेल आणि त्याची सुद्धा पूजा करायची आहे. आता हा बोर्ड मी स्वच्छ पुसून घेतला आहे आणि यावर मी तुम्हाला सरस्वती काढून दाखवते. दसऱ्याच्या पूजेसाठी सरस्वती आपण काढलेली आहे आणि मांडलेली सुद्धा आहे. आता आपल्याला मांडायची आहेत पुस्तकं. ग्रंथांची पूजा, पुस्तकांची पूजा केली जाते. तर कुठले कुठले पुस्तकं मी इथे घेतलेत. चातुर्मास घेतलेला आहे, याच्यामध्ये सगळ्या आरत्या असतात, त्याचबरोबर कहाण्या असतात, व्रतवैकल्य कसे करावे ते हे पुस्तक आहे, तर हे पुस्तक मी इथे घेतलंय. त्याचबरोबर श्रीराम विजय कथासार आहे. सगळ्यात महत्त्वाचं भगवद्गीता आपल्या सगळ्यांच्या घरात असते, तिची आज पूजा करायची आहे. त्याचबरोबर माझ्याकडे जे काही ग्रंथ आहेत ते ग्रंथ मी घेतलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता. अगदी छोटी पुस्तकं असतील, मोठी पुस्तकं असतील आणि हो, ही माझ्या मुलीची अभ्यासाची पुस्तकं आहेत, वह्या आणि पुस्तकं, तर हेही मी घेतलेलं आहे. तर तुमच्या घरात जे काही ग्रंथ असतील त्याचबरोबर तुमच्या मुलांची अभ्यासाची पुस्तकं तुम्ही घ्यायची आहेत. चला आता ह्याची मांडणी करून घेऊया. आता पुस्तकांची आणि ग्रंथांची मांडामांड झालेली आहे. आता मी त्याच्याभोवती ही मोत्याची रांगोळी टाकते. आता पूजेसाठी जे साहित्य आपल्याला लागतं ते नेहमीचंच साहित्य आहे, मी तुम्हाला एकदा दाखवते. याप्रमाणे फुलं घेतली आहेत, नैवेद्यासाठी दूध घेतलंय, हळदी कुंकू वगैरे घेतलेलं आहे आणि नैवेद्याला पाच फळं पण घेतलेली आहेत. सगळ्यात आधी पूजा सुरू करण्याआधी देवाला दिवा लावून घेऊया.
आता आपल्याला माहिती आहे कुठलीही पूजा करण्याआधी आपण गणपतीची पूजा करतो, तर सगळ्यात आधी गणपती पूजा करूया. ही सुपारी गणपती म्हणून घेतो आहोत. आता गणपतीला आधी आपण शुद्धोदक स्नानम घालणार आहोत, त्यानंतर दुधाचं स्नान घालणार आहोत. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. पुन्हा एकदा शुद्धोदक स्नानम. त्यानंतर इथे मी छोटंसं आसन घेतलंय, त्याच्यावर अक्षता मांडते आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. आता गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. अक्षता अर्पण करायच्या आणि एक फूल अर्पण करायचं. आता सरस्वतीची पूजा सुरू करायची. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन खूप महत्त्वाचं असतं. सरस्वती पूजन म्हणजे काय, तर तुमच्या मुलांची शाळेची पुस्तकं असतील, तुमच्या घरातले जे सगळे ग्रंथ असतील ते मांडायचे आणि त्याची पूजा करायची. तर आता हे सरस्वती पूजन करण्यासाठी हळदी कुंकू वाहून घ्यायचं. बाकी पुस्तकांवर आणि ग्रंथांवर सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं. अक्षदा अर्पण करायच्या आणि फुलं वाहायची. या प्रकारे फुलं अर्पण केल्यानंतर आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा. आता आपण इथे नैवेद्य दाखवून घेऊया. फळं आणि दूध घेतलेलं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. डोळ्याला पाणी लावायचं. आता दीप ओवाळून घ्यायचा. तुम्हाला सरस्वतीचे जे कुठले श्लोक येत असतील ते तुम्ही म्हणा, आरती करा आणि सरस्वती मातेकडे आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी आशीर्वाद नक्की मागा. मंडळी, दसऱ्याला याप्रमाणे तुम्ही पूजा तर कराच, पण त्याचबरोबर दसरा ही तिथी इतकी महत्त्वाची आहे की या दिवशी काही खास उपाय तुम्ही केले तर तुमच्या आर्थिक समस्या, शारीरिक समस्या, मानसिक समस्या सुद्धा दूर होऊ शकतात. कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. संपत्ती आणि समृद्धीसाठी जर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला एखादा उपाय करायचा झाला तर तो उपाय म्हणजे माता लक्ष्मीचं ध्यान करावं आणि मंदिरामध्ये झाडू दान करावा. त्यामुळे आपल्या घरातली सुख समृद्धी वाढते. जर नोकरी आणि व्यवसायात अडचणी असतील तर दसऱ्याच्या दिवशी एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम विजयाय नमः. या मंत्राचा जप करायचा, देवीची पूजा करायची आणि देवीला दहा फळं अर्पण करायची. नंतर ती फळं गरिबांना वाटून टाकायची.
जर तुम्ही न्यायालयाच्या एखाद्या कामकाजामध्ये अडकून पडला असाल, न्यायालयीन खटल्यामध्ये अडकला असाल तर दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा लावा. या प्रकारे दिवा लावल्याने व्यक्ती सर्व प्रकारच्या खटल्यांपासून मुक्त होते. शमीच्या झाडाखाली दिवा लावल्याने सौभाग्याचीही प्राप्ती होते. दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षाचं दर्शन घेणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. जर व्यवसायात नुकसान होत असेल तर दसऱ्याच्या दिवशी नारळ सव्वा मीटर पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळा, जानवा आणि मिठाईसह श्रीराम मंदिरात अर्पण करा. व्यवसायाला त्वरित गती मिळेल. जर तुम्ही आजाराने त्रस्त असाल, रोगराईने त्रस्त असाल, काही ना काहीतरी दुखणी तुमच्या मागे लागली आहे तसं तुम्हाला वाटत असेल तर संपूर्ण पाण्याचं नारळ घ्या आणि स्वतःवरनं एकवीस वेळा ओवाळून ते रावण दहनाच्या अग्नीमध्ये फेकून द्या. असाच नारळ तुम्ही घरातील सर्व सदस्यांवरून ओवाळून सुद्धा रावण दहनाच्या अग्नीमध्ये टाकू शकता. त्यामुळे घरातल्या सदस्यांवर असलेला सगळा नकारात्मक प्रभाव निघून जातो. सगळ्यात उत्तम उपाय दसऱ्याच्या दिवशी तुम्ही करू शकता तो म्हणजे दसऱ्याला सुंदरकांडाची कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने सर्व रोग आणि मानसिक त्रास दूर होतात. दसऱ्याच्या दिवशी हनुमानाची उपासना करण्यालाही महत्त्व आहे बरं का. या दिवशी हनुमान चालिसाचं पठण करावं, त्यामुळे सुद्धा हनुमानाची कृपा होते. दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर श्री लक्ष्मी सुक्ताचं पठण करावं. या दिवशी संपूर्ण कुटुंबासह घराच्या अंगणात तुम्ही हवन सुद्धा करू शकता. दसऱ्याच्या दिवशी फरशी पुसताना घराची फरशी जेव्हा तुम्ही सकाळी पुसाल तेव्हा पाण्यामध्ये एक चमचा खडे मीठ नक्की टाका, त्यामुळे घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या दिवशी शमी वृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. दसऱ्याला दारामध्ये रांगोळी अवश्य काढावी, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. मंडळी, यातले सगळे उपाय जरी तुम्हाला करायला जमले नाहीत तर यातला एखादा तरी उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता. जशी तुमची समस्या असेल तसा उपाय तुम्ही निवडा आणि श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने तो उपाय करा. दसऱ्याचा दिवस हा खास असतो, त्यामुळे कुठलाही उपाय श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने केला तर तो परिणाम देतोच. भारतीय संस्कृती वीरतेची पूजक आहे, शौर्याची उपासक आहे. व्यक्ती आणि समाज यांच्या रक्तात वीरता प्रकटावी यासाठी दसऱ्याचा उत्सव आहे. जर युद्ध अनिवार्यच असेल तर शत्रूच्या हल्ल्याची वाट न पाहता त्याच्यावर चढाई करून त्याचा पराभव करणं ही कुशल राजनीती आहे. शत्रूने आपल्या राज्यात घुसून लुटमार केल्यानंतर त्याच्याशी लढाई करण्याची तयारी करण्याएवढे आपले पूर्वज नादान नक्कीच नव्हते, तर ते शत्रूचा दुर्व्यवहार कळताच त्याच्या सीमेवर अचानक हल्ला करीत. अशाच प्रकारे रोग हा सुद्धा एक प्रकारचा मोठा शत्रू आहे आणि रोग आणि शत्रू उत्पन्न होताच दाबले पाहिजे. एकदा जर त्यांचे पाय पसरले गेले तर त्यांच्यावर ताबा मिळवणं मुश्किल असतं. प्रभू रामचंद्रांच्या वेळेपासूनच हा दिवस विजय प्रस्थानाचं प्रतीक बनला आहे. भगवान रामचंद्रांनी रावणावर मात करण्यासाठी याच दिवशी प्रस्थान केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा औरंगजेबाला जेरीस आणण्यासाठी याच दिवशी प्रस्थान करून हिंदू धर्माचं रक्षण केलं होतं. आपल्या इतिहासात अशी अनेक उदाहरणं आहेत की हिंदू राजे याच दिवशी विजय प्रस्थान करत होते.
पावसाच्या कृपेमुळे मानव धनधान्याने समृद्ध झालेला असतो. याच काळात त्याच्या मनात आनंद मावत नसतो, नसानसात उत्साहाची कारंजी उसळत असतात. अशा वेळी त्याला विजय प्रस्थान करावं असं वाटतं, हे अगदी स्वाभाविक आहे. शिवाय पाऊस संपलेला असल्यामुळे रस्त्यावरील चिखल वाळलेला असतो, हवामान अनुकूल असतं, आकाश स्वच्छ असतं आणि हे वातावरण युद्धाला अनुकूलता प्राप्त करून देणार असतं. नऊ नऊ दिवस जगदंबेची उपासना करून प्राप्त केलेली शक्ती ही शत्रूचा संहार करायला प्रेरक होत असते आणि हेच कारण आहे दसऱ्याला विजयादशमी म्हणण्याचं. दसऱ्याचा उत्सव म्हणजे भक्ती आणि शक्ती यांचा समन्वय समजवणारा उत्सव आहे. नवरात्रीचे नऊ दिवस जगदंबेची उपासना करून शक्ती प्राप्त केलेला मनुष्य विजय प्राप्तीसाठी तिथे नाचू लागणे अगदीच स्वाभाविक आहे. या दृष्टीने पाहता दसऱ्याचा उत्सव म्हणजे विजय प्रस्थानाचा उत्सव आहे. दसऱ्याचा दिवस म्हणजे समाजामध्ये असलेल्या भोगवृत्तीचा संहार करण्यासाठी कटिबद्ध होण्याचा दिवस आहे. बाह्य शत्रूबरोबरच आपल्या मनात बसलेल्या षडरिपूंवर विजय मिळवण्यासाठी निश्चय करण्याचा दिवस आहे. दसरा म्हणजे वीरतेचे वैभव, शौर्याचा शृंगार आणि पराक्रमाची पूजा. दसरा म्हणजे भक्ती आणि शक्ती यांचे पवित्र मिलन. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.